त्या डबरं पडल्यापासून आम्ही प्रत्येकाला म्हणजे सांगत आहे की हे डबऱ्याचं काहीतरी बघा, डबरं मुजवा. त्यात का आम्हाला बी कळणं आलंय की ह्यात सिमेंट वापरले का राख वापरली आणि करून घेणाऱ्याने कसं घेतलंय ते बी काय आता कळेना झाले.
परंतु हे रस्ते काम निष्क्रिय झाल्यामुळं खडे खडे पडलेले आहेत. लहान मुलांना त्रास होतो जायला या रस्त्यावरून, वाहनाचा अपघात होतोय. शक्यतो एखादा अपघात झाल्यास मृत्यू शक्यता आहे.
दोन महिन्याच्या आतच या रस्त्याला खड्डे पडलेले आहेत.
येळवडे रास राशिवडे रिंग रोड बायपास हा व्यवस्थित रस्ता झालेला आहे, परंतु हे रस्ते काम निष्क्रिय झाल्यामुळं खडे खडे पडलेले आहेत. लहान मुलांना त्रास होतो जायला या रस्त्यावरून, वाहनाचा अपघात होतोय. शक्यतो एखादा अपघात झाल्यास मृत्यू शक्यता आहे. ह्या रस्त्याची चौकशी व्हावी ही आमची मागणी आहे.
रोजगार हमी योजनेतून गेल्या वर्षभरात हा रस्ता तया तयार केलेला होता. त्या रस्त्याचे निकृष्ट दर्जाचे काम झालेले आहे. त्यामध्ये गे गेल्या एक वर्षाच्या आतच, दोन महिन्याच्या आतच या रस्त्याला खड्डे पडलेले आहेत आणि त्या खड्ड्यांमध्ये आता पाणी साठून डमकं साठलेले आहेत. आणि यामध्ये आम्ही ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी झाडे लावण्याचा कार्यक्रम आम्ही येथे घेत आहोत. यामध्ये रस्त्यामध्ये जे खड्डे पडले आहेत ते इतके मोठे खड्डे आहेत की जाण्या येणाऱ्या विद्यार्थ्यांना तसेच रु सी पी आर किंवा रुग्णालयात जाणाऱ्या दवा पेशंटना त्रास होत आहे. तसेच ग्रामस्थ आणि गाड्यांचं इतकं धोकादायक परिस्थिती तयार झालेली आहे, तरी प्रशासनाने याकडे तात्काळ लक्ष देण्यात यावे अशी आमच्या ग्रामस्थांच्या वतीने विनंती आहे.
परी ते येळवडे जो रस्ता आहे गेल्या वर्षी झाला आहे, ह्या रस्त्यात केल्यावर रस्ता दोन महिन्यातच त्याच्यात डबरं पडलं. त्या डबरं पडल्यापासून आम्ही प्रत्येकाला म्हणजे सांगत आहे की हे डबऱ्याचं काहीतरी बघा, डबरं मुजवा. त्यात का आम्हाला बी कळणं आलंय की ह्यात सिमेंट वापरले का राख वापरली आणि करून घेणाऱ्याने कसं घेतलंय ते बी काय आता कळेना झाले. काय हे नुसतं करून घ्यायचं म्हणून घेत्यात. शासनाने याच्याकडे लक्ष द्यावं आणि याचे पाठपुरावे करावे, नाहीतर ह्याच्यात लोक आडवी झोपतील. आता अशी परिस्थिती आहे. शाळा जाणारी मुलांची रोज झडती होत्या, रोज घाण होत्यात, रोज घरला जात्यात, रोज कपडे बदलत्यात. त्या आईबाबांनी काय कपडेच धुत बसायचं काय? काय नेमकं करायचं तरी काय? आता ही आलेली गाडी बघा,
गाडी खड्ड्याला काय?
एक वर्षही पूर्ण झालेलं नाही रस्त्याला.
पुढे बघ,
आणि काय मग दुरुस्त अवस्था हिची बघा, एवढंच.
ह्या आताची परिस्थिती आहे. लवकरात लवकर शासनाने याच्याकडे लक्ष द्यावं आणि तडजोड करून हे झाड दिशा रस्त्याची व्यवस्था लावावी. बाकीचं गावात केलं केलं म्हणजे काय केलं? हे हा यो मेन रोड, येळवड्याला जाणारी माणसं, दवाखान्याला जाणारी गाडी, दवाखान्याला जाणाऱ्या पेशंट गाडी उभा राहिली नाही तर ते घाणच होते पेशंट, अशी परिस्थिती आहे इथं.
या रस्त्याच्या सध्याच्या दुरावस्थेमुळे या रस्त्यावरून प्रवास करणं वाहनधारकांना अडचणीचं ठरत आहे. ठेकेदाराकडून यामध्ये जादा मलई मिळवण्यासाठी निकृष्ट काम केल्याचा थेट आरोप ग्रामस्थांनी केलाय आणि ताबडतोब या रस्त्याची दुरुस्ती नाही झाली तर मोठं आंदोलन करण्याचा इशारा देखील दिलाय.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.